झाडे म्हणजे या पृथ्वीवरील फुफ्फुसेच. या झाडांवर कवी संदीप अवचट यांनी लिहिलेली ही कविता उभा जन्म मातीत गेला. उभा जन्म मातीत जाऊन, फुलण्यासाठी गाडून घेऊन, उभी राहतात पाय रोवून, शोधित जातात आधार ओला, पण तरीही झाडं म्हणत नाहीत की उभा जन्म मातीत गेला. झुळकीबरोबर पानांचे झुलू देतात झुले, आपल्यामधलं स्वत्व खर्चून उमलवतात ही फुले. ऋतूंनाही सहज म्हणतात बहर तुला दिला, पण तरीही झाडं म्हणत नाहीत की उभा जन्म मातीत गेला. हातांवरती जोजवतात ही घरटी पिलांसाठी, पंखांनाही आकाश देतात मोकळे उडण्यासाठी. सावली देतात, गारवा देतात, पांघरून हिरवा शेला, पण तरीही झाडं म्हणत नाहीत की उभा जन्म मातीत गेला. उचलतात ती हात वर झेलून घ्यायला धारा, त्यांच्या आर्जवाने मेघ पाणावतोही सारा. पानापानांमध्ये फुलतो थेंबांचा हा झेला, पण तरी झाडं म्हणत नाहीत की उभा जन्म मातीत गेला. काळजावरती घाव सोसत हसत हसत अर्पण होतात, स्वतःमधली आग पेटवून दुसऱ्यांसाठी सरपण होतात. पण तरी झाडं म्हणत नाहीत की तुम्ही विश्वासघात केलात. झाडं कधीच म्हणत नाहीत की उभा जन्म मातीत गेला, उभा जन्म मातीत गेला.